गणेशजी ताजने, नवनाथजी गायकवाड, भुजबळ साहेब सरपंच, उकिरडे साहेब, प्रशांतजी शिंदे, आमचे सर्वच जण आणि विशेषतः कुंभेफळ परिवारातील कुंभेफळ गावचे सर्वच ओबीसी बांधव, सर्वांची नावं घेत नाही, सर्वच जण या लढ्यामध्ये खरं तर आहे. मित्र, हा लढा का या ठिकाणी ह्या सुरू झाला, याचं मूळ कारण काय, कशामुळे ह्या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या या दोन बाजू लढल्या जात आहे आणि म्हणून याच्यासाठी गेली पाच सहा महिन्यापासून मोठ्या प्रमाणावर आरक्षणाची मागणी पुढे येऊ लागली. खरं तर छत्रपती फुले शाहू आंबेडकरांना आणि जे भारतीय संविधान आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं, तीनशे पंच्याण्णव कलमे अठरा परिशिष्टामध्ये आम्हाला घटना दिली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे आरक्षण म्हणजे कुठंतरी त्यातून काही फार काही मोठं होईल असं नाही, परंतु जो वंचित घटक आहे, जो उपेक्षित घटक आहे, त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं हे आरक्षण आहे. आरक्षण हा मुळात गरिबी हटावीचा कार्यक्रम नाही आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तीनशे चाळीसाव्या कलमानुसार ओबीसीला आरक्षण दिलं, तीनशे एक्केचाळीसाव्या कलमानुसार एस टींना आरक्षण दिलं, तीनशे बेचाळीसाव्या कलमानुसार एस सींना आरक्षण दिलं आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खरं तर एक महान उपकार ह्या देशावर आपल्या आहे. आणि म्हणून एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णव नंतर या ठिकाणी मंडल आयोग आला आणि व्ही पी सिंगच्या सरकारच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपल्या सर्व ओबीसी बांधवांना त्या ठिकाणी कुठंतरी आरक्षण मिळू लागलं. आता हा ओबीसी समाज हा बारा बलुतेदार अठरा पगड जातीचा समाज, कनिष्ठ दर्जाची आयुष्यभर ज्यांनी कामं भोगली, ज्यांनी खऱ्या अर्थानं अतिशय त्रास सहन केला, अशा समाजाला आरक्षणाच्या मूळ प्रवाहात आणण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा खऱ्या अर्थानं मूळ हेतू होता. आणि तिथपासून आपल्याला कुठंतरी आरक्षण मिळावं लागलं, कुठंतरी आपली मुलं शिकायला लागली, कुठंतरी नोकरीला जायला लागली आणि अशाच परिस्थितीमध्ये दोन हजार नंतर ह्या राज्यामध्ये कुणबीसारखा एक पॅटर्न या ठिकाणी आला आणि म्हणून विदर्भातला कुणबी एक वेगळा आहे, तो मूळ ओबीसी आहे, कोकणातला कुणबी सुद्धा मूळ ओबीसी आहे, परंतु आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या जवळपास ऐंशी टक्के ते सत्तर टक्के कुणबी सर्टिफिकेट घेऊन आमचे आमचे बांधव त्या ठिकाणी लाभ घेतात आणि म्हणून त्यांच्याबद्दलही सुद्धा आमचा आकस त्या ठिकाणी नाही. परंतु आत्ता ज्या आरक्षणाची मागणी मूळ खऱ्या अर्थानं पुढे येते तर याचा उद्देश किती कसा आहे, कारण की आमच्या बांधवांच्या अनेक मुकमोर्चे झाले, त्याला आम्ही सर्वांनी पाठिंबा दिला आणि त्यांची अशी कधीही मागणी नव्हती की आम्हाला ओबीसी समाजामध्येच किंवा ओबीसी प्रवर्गामध्येच खरं तर आरक्षण पाहिजे. आणि सुप्रीम कोर्टानं ची ज्या गाईडलाईन आहे आरक्षणाची मर्यादा ती बावन्न टक्क्यापर्यंत आहे. त्याच्यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि ओबीसी आणि इतर अशा समाजांना ते खरं तर आरक्षण मिळतं. त्यामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण हे ओबीसी समाजाला, त्यामध्ये प्रवर्ग आहे एन टी ड, एन टी ड, ब च असे चार प्रवर्ग आणि राहिला फक्त जो ओबीसी आहे एकूण त्याच्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर जाती नाही तर पांडेसाहेब मी अशी माहिती घेतली जवळपास चारशे जातींचा समूहाचा त्या ठिकाणी आता लिंगायत वगैरे अनेक मागण्या ओबीसीमध्ये फायनल स्टेजला त्या ठिकाणी ओबीसीत याव्यात अशा प्रकारचं सुद्धा प्रपोजल त्या ठिकाणी पुढं आलेलं आहे. आणि म्हणून इतक्या मोठ्या जाती इतक्या मोठ्या जाती जर इतक्या प्रवर्गात असेल तर त्याला त्या मुलाबाळांना शिकणं वगैरे हे सर्वांनाच थोडं कठीण आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण मिळावं त्या भावनेचे आम्ही सर्वजण आहोत, त्या बांधवांना मिळावं ही आमची भावना खरं तर आहे. आणि म्हणून राज्य सरकारनं किंवा केंद्र सरकारनं अशा प्रकारचं त्या ठिकाणी एखादं अधिवेशन जर घाईघाईमध्ये जर बोलवलं असतं आणि त्या अधिवेशनामध्ये असा एखादा कायदा केला असता, तो राज्यसभेमध्ये पारित झाला असता, लोकसभेमध्ये झाला असता, त्या ठिकाणी राष्ट्रपतींचं वटहुकम त्या ठिकाणी झाला असता आणि सुप्रीम कोर्टानं जर अशी त्रेपन्न अशी तामिळनाडूच्या धर्तीवर असं जर काही दहा पंधरा टक्क्याचं पर्सेंटेज जर वाढवलं असतं तर त्याचं स्वागत ह्या महाराष्ट्रातल्या जनतेनं खरंच केलं असतं. परंतु मराठा आणि ओबीसी वाद यामध्ये हा वाद कुणी उभा केला आणि हा का केला, यामागे झारीतील शुक्राचार्य नक्की कोण आहे याचा पेच आज सर्वसामान्य ओबीसी बांधवांना त्या ठिकाणी पडलेला आहे. मित्र, सव्वीस जानेवारीला आपण प्रजासत्ताक दिन, गणतंत्र दिन साजरा केला आणि प्रजासत्ताक दिनाच्या औचित्य साधून ज्या एक सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी ह्या देशाला घटना मिळाली, स्वातंत्र्य, समता, बंधुता या तत्वावर आपल्याला ती घटना मिळाली आणि त्या घटनेनं हा देश चालतो, त्या कायद्याच्या चौकटीमध्ये हा देश चालतो आणि म्हणून अशी घटना मिळाली आणि त्याच दिवशी राज्य सरकारनं घाईनं अध्यादेश काढून त्या ठिकाणी सदर मागण्या समोरच्या आंदोलनकर्त्यांच्या मान्य केल्या. आम्हाला त्या मागण्यांच्या बाबत ज्या मागण्या समोर आल्यानंतर थोडासा ओबीसी समाज जरा भयभीत झाला, कारण की आपल्या तीनशे त्र्याहत्तर जाती, ऐंशी जाती आणि इतक्या मोठ्या जाती जर एकाच याच्यामध्ये आल्या आणि त्यांना जर त्या बांधवांना पण आरक्षण जर मिळालं तर त्याचं कुठंतरी एक मनामध्ये भावना, एक भीतीचं वातावरण त्या ठिकाणी तयार झालं. आणि म्हणून आपला लढा, आपला हक्काचा लढा हा आपला सरकार दरबारी आहे, तो कुणाच्या व्यक्तिद्वेषापोटी किंवा एकाच्या समाजाच्या विरुद्ध तो लढा अजिबातही नाही. आम्ही आजही गावकुसाला मराठा बांधव, ओबीसी बांधव एका मेकाच्या सुखदुःखात एकमेकाचे पार खांदेकरी होण्यापर्यंत आणि एकमेकाचं आऊत फाटा घेऊन सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करतो, परंतु असं कोणताही विष्टुष्ट या ठिकाणी कधी झालं नाही. परंतु मित्रव, ज्या ठिकाणी आंदोलनाची सुरुवात झाली, ज्या पद्धतीनं झाली, मराठवाड्यातल्या आमच्या गोरगरीब मुला मुले मुलींना शिक्षणासाठी त्यांची मागणी होती आणि मग त्या मागणीमध्ये कशा प्रकारे वाढ झाली, कशा प्रकारे मग ते पुढं आंदोलन गेलं हे आपण सर्वांनी पाहिलं. अनेक ओबीसी बांधवांचे आपलं त्या ठिकाणी जाळण्याचा प्रकार त्या ठिकाणी झाला आणि मग ही धग प्रत्येकाच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण तयार झालं आणि ह्या महाराष्ट्रातला ओबीसीच्या लढ्यातला एकमेव योद्धा मैदानामध्ये उतरला आणि त्यांचं नाव होतं भुजबळ साहेब. आणि म्हणून या भुजबळ साहेबांनी जालन्याच्या सभेपासून त्या ठिकाणी सुरुवात केली आणि त्या ठिकाणी अनेकांना तर गावबंदीचं सुद्धा या ठिकाणी केलं होतं, परंतु भुजबळ साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलं, माझ्या ओबीसी बांधवाला जर त्याचा धक्का लागला तर आम्ही सुद्धा त्या ठिकाणी न्यायाची लढाई आम्ही संविधानाच्या मार्गाने लढू, आम्ही सरकारच्या माध्यमातून लढू, परंतु आमचा आकस कुणाच्या समाजाच्या विरुद्ध नाही, अशी स्पेसिफिक त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं मागणी त्यांची सुद्धा होती. आणि म्हणून आपण बघितलं, सोलापूर जालन्याला सभा झाली, इंदापूरला झाली, त्यानंतर बीडला झाली, त्यानंतर पंढरपूरला झाली, इंदापूरला झाली, अशा अनेक सभा त्या ठिकाणी झाल्या. आणि त्याच धर्तीवर ह्या ती तीन तारखेला तीन फेब्रुवारीला अहमदनगर या ठिकाणी सुद्धा सभा आहे. आणि म्हणून त्या मेळाव्याच्या निमित्तानं आज आपण सर्वजण एकत्र येतो, गावागावात जाऊन आपण प्रबोधन करतो. आणि म्हणून प्रबोधनाचा एकच हेतू आहे की ओबीसी समाजाला जागं करायचं आणि त्या माध्यमातून सरकार दरबारी आपली मागणी मांडून आपल्या पदरातलं आरक्षण टिकावं, ही भावना आणि हा मूळ उद्देश खऱ्या अर्थानं मित्रहो आपला आहे आणि तोच आपला राहिला पाहिजे. मित्रहो, आपण बघतो आपल्या या ठिकाणी मराठा बांधवांच्या मागण्यांमध्ये कुणबी समाज आहे, आपल्याला त्यांच्याबद्दल आकस नाही. मराठा समाज सुद्धा स्वतंत्र आरक्षणाची मागणी करत होता आणि काही जण करतात, परंतु आता मागणी ओबीसी मधनच आली आणि म्हणून त्यांना सरकारने आता ई डब्ल्यू एचचं सुद्धा आरक्षण दिलं होतं. ई डब्ल्यू एचच्या आरक्षणाच्या माध्यमातून सुद्धा आमचे अनेक बांधव त्या ठिकाणी नोकऱ्यांना लागले, अनेक बांधवांना त्या ठिकाणी शैक्षणिक लाभ झाला आणि म्हणून तोही सुद्धा आकस आमचा त्या ठिकाणी नव्हता. आमची एकच मूळ मागणी होती की आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये आणि त्या ठिकाणी त्यांना स्वतंत्र आरक्षण मिळावं आणि म्हणून त्या मागणीसाठीच आपण खऱ्या अर्थानं लढा देतो. मित्रो, आपण बघतो एकीकडे प्राण्यांची जनगणना होती, एकीकडे पक्ष-, पक्ष्यांची जनगणना होती, पण आजपर्यंत जनगणना ह्या देशामध्ये झाली का? शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब म्हणजे एस टी आणि एस सीची लोकसंख्या किंवा जनसंख्या त्यांची दर दहा वर्षाला होती, परंतु ओबीसी समाजाची जनसंख्या कधीच होत नाही. आम्ही फक्त देशामध्ये होतो, जिनकी जिसकी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. आम्ही ओबीसी म्हणजे ह्या देशाचा मूळ मालक, मूळ चालक, मूळ निर्माणकर्ता. खरं आहे, आम्ही ह्या देशाचं मूळ मालक आणि मूळ निर्माणकर्ता का म्हणतो आपल्याला? कारण की आमचा ओबीसी समाज हा निर्माणकर्ता आहे. बारा बलुतेदार, अठरा पगड जातीतला समाज आणि हा समाज ह्या देशाला समृद्ध करणारा समाज आहे आणि म्हणून आपण ते म्हणतो. आणि म्हणून अशी मागणी किंवा असा विषय ज्यावेळेस पुढे येतो त्यावेळेस जातनिहाय जनगणना त्या ठिकाणी केंद्र सरकारने करावी, राज्य सरकारने करावी, ही मूळ मागणी ह्या सभेच्या निमित्तानं आपली त्या ठिकाणी आहे. आणि आपल्या सभेमध्ये सुद्धा आपण तशा प्रकारचे ठराव त्या ठिकाणी पारित करतो. आम्हाला मूळ लोकसंख्येच्या बजेटमध्ये सुद्धा ज्या प्रमाणात निधी मिळायला पाहिजे तो आम्हाला मिळत नाही. आणि म्हणून हे राज्य सरकार का दुखणं घेऊन जायचं नाही, केंद्र सरकार का घेऊन जायचं नाही, तर आम्ही कुणाकडे जायचं? आणि म्हणून ह्या मागण्यांसाठी आम्ही गावोगाव सभा घेतो, ह्या मागण्यांसाठी आम्ही कुठंतरी एकत्र येतो. आणि म्हणून कुणाच्या भावना दुखाव्यात, कुणाला उद्देशून आम्ही काही बोलावं यासारखे परिस्थितीमध्ये आम्ही, आणि म्हणून आमचं फोकस हा खऱ्या अर्थानं ओबीसीच्या रक्षणासाठी, ओबीसींचं आरक्षण टिकावं यासाठी. आणि म्हणून या मातीमध्ये पांडे साहेबांनी अनेक वर्ष खऱ्या अर्थानं राजकीय आणि सामाजिक आणि अनेक संस्थांवरती काम केलं, खरंच केलं ते तर खरी, परंतु आत्ता ते ओबीसीच्या लढ्यामध्ये खरं तर उतरले. त्यांनी त्या रात्री पण त्या दिवशी सांगितलं, कारण की कधीतरी वेळ आणि टाईम यावा लागतो आणि तो टाईम त्यांना दिसला, कारण की आता ओबीसी हा अंधकारात जातोय की काय अशी भीती त्यांना ज्यावेळेस निर्माण झाली तेव्हा पांडे साहेब सुद्धा खऱ्या अर्थानं मैदानात उतरले आणि पांडे साहेब सुद्धा गावोगाव जाऊन हेच प्रबोधन करतात, चुकीचं काही ते सांगत नाही किंवा सांगत बोलतही नाही. आणि म्हणून आपण सुद्धा पांडे साहेबांच्या मागं सक्षमपणे उभा आहोत. आपण सुद्धा या देशातल्या पडळकर साहेब असेल, त्याचप्रमाणे तावडे तायडे साहेब असतील किंवा अनेक ओबीसींचे जे नेते आहेत, भुजबळ साहेब, या सर्वांच्या मागे राहून खऱ्या अर्थानं हा ओबीसीचा लढा आपल्याला मित्रो खऱ्या अर्थानं पुढे न्यायचा आहे. आणि म्हणून हे ओबीसीचं आरक्षण टिकवायचं आहे. बोलण्यासारखं खरं तर खूप आहे, परंतु आपण केवळ बोलणंच नाही तर कृतीत सुद्धा आता समोर आलं पाहिजे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना कृपया विनंती आहे की आपण येत्या तीन तारखेला आपण सर्व गावकरी एकत्र जमा आणि यामध्ये श्रेय वगैरे काही नाही, आपण अतिशय गरीब आहात आणि मला याची जाणीव आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन तीन तारखेचं नियोजन गाव पातळीवर करा आणि मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी तीन तारखेच्या सभेसाठी चारची सभा आहे आणि त्या सभेला आपण यावं हीच भावना व्यक्त करून आम्ही या निमित्तानं गावोगाव प्रबोधन करतो. विशेषतः ओबीसीच्या आरक्षणासाठी, ओबीसीच्या न्याय हक्कासाठी लढणं जे आम्हाला संविधानानं दिलं, जे आम्हाला कायद्याने दिलं, त्या पद्धतीनं आम्ही आमची मागणी गावोगाव जाऊन खरं तर करतोय. आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी आलात, असंच सहकार्य, अशीच भावना या ठिकाणी रुजूया आणि पुन्हा एकदा ह्या महाराष्ट्रामध्ये संयुक्यानेच आपण या पुढील काळामध्ये राहूया हीच भावना या ठिकाणी व्यक्त करतो. माझे शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.